ऊसतोड कामगार पुरवतो म्हणत मुकदमाकडून 10 लाख रुपयांची फसवणूक, शेतकऱ्याची पोलिसात तक्रार. ऊसतोड कामगार पुरवण्याचं आमिष दाखवून एका मुकदमाने बार्शी तालुक्यातील एका शेतकऱ्याची तब्बल 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पीडित शेतकऱ्याने वैराग पोलीस ठाण्यात मुकदमाविरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. भीमा सज्जन राजगुरू, वय 31 वर्ष, राहणार ढोराळे, तालुका बार्शी हे शेतकरी असून त्यांनी 2024-25 या गळीत हंगामासाठी ऊस वाहतुकीचा ठेका घेतला होता. त्यासाठी त्यांना ऊसतोड कामगाराची गरज होती. याचवेळी त्यांची ओळख अविनाश चेलू राठोड, वय 37 वर्ष, राहणार भडकुंबा, जिल्हा वाशिम या मुकदमाशी झाली. अविनाशने भीमा यांना 10 कोयते म्हणजे 20 कामगार पुरवण्याचं आश्वासन दिलं. त्यासाठी त्यांच्यात 24 जून 2024 रोजी एका वकिलाच्या उपस्थितीत करारपत्र करण्यात आलं. या करारानुसार भीमा यांनी अविनाशला 10 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून दिले. मात्र कारखान्याचा हंगाम सुरू होऊनही अविनाशने ठरल्याप्रमाणे कामगार पुरवले नाहीत. भीमा यांनी वारंवार संपर्क साधूनही त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली आणि दिलेले पैसेही परत केले नाहीत. या प्रकारामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर भीमा यांनी आज दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस ठाण्यात अविनाश राठोड विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू केली आहे.